नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आपल्याला राजापूर तालुक्याच्या पश्चिमेकडील एक महत्त्वाच्या गावाला घेऊन आलो आहे. आडिवरे वाडापेठ असं या गावाचं नाव आहे. उद्यापासून नवरात्रोत्सव सुरू होतो आहे. संपूर्ण महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असलेले श्री महाकाली देवस्थान याच आडिवऱ्यामध्ये आहे. समोरच्या बाजूला जे तुम्ही बघता आहात ते श्री महाकालीचं देवस्थान आहे. पण हे देवस्थान मी तुम्हाला आज दाखवायला आणलं नाही, यासाठी मी वेगळा व्हिडिओ करणार आहे. आज मी सार्वजनिक बांधकाम खाते आणि काही लोकांचे आभार मानण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. 2च महिन्यापूर्वी या ठिकाणचा एक व्हिडिओ मी केला होता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. तो व्हिडिओ काय होता त्याची झलकसुद्धा मी या व्हिडिओच्या सुरुवातीला मी आपल्याला दाखवतो आहे. तो व्हिडिओ पहा आणि त्यानंतर मी का आभार मानतो हे तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम आधी तो आपण व्हिडिओ पाहूया. तो व्हिडिओ काय होता. आंबा ही नदी किंवा व्हाळ नाही आहे आणि समोर जी गाडी दिसते ती नदीत उतरलेली नाही आहे, तर हा महामार्ग आहे, तोही सागरी महामार्ग आणि आपल्या राजापूर तालुक्यातील एक प्रसिद्ध देवस्थान, त्या देवस्थानच्या समोरचा हा रस्ता आहे. या रस्त्याची ही दुरावस्था काय आहे, कुठला गाव आहे, हे आपल्याला संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि काय असतील आपल्या कॉमेंट्स ते नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, संबंधितापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. नदीतून चालतोय की रस्त्यावरून चालतोय हे आता तुम्हीच ठरवा. जून महिन्याचा जेव्हा पहिला पाऊस पडला तेव्हा हे खड्डे बुजवण्याचा केविलवाणी प्रयत्न बांधकाम विभागाने केला होता. हे जांभे दगड बघताय तुम्ही, जांभ्या दगडाने हे खड्डे बुजवण्याचा प्रयत्न झाला होता, पण पावसाने त्यांचे हे सर्व प्रयत्न उघडे पडले. आता हे तुम्ही बघताय, हा संपूर्ण जो रस्ता आहे तो उखडलेला आहे. जांभ्या दगडाने ते झाकण्याचा प्रयत्न झाला आहे. एका बाजूला सर्वत्र खडी जमा झालेली आहे, म्हणजे काय दर्जा कामाचा असेल हे तुम्ही समजू शकता. तेथील ग्रामस्थांशी मी चर्चा केली होती. वाहन चालकांना अक्षरशः कसरत करावी लागते. आता ही टू व्हीलर बघा, अशा पद्धतीने हा खड्डा क्रॉस करावा लागतो. विशेषतः महिलांना याचा जास्त त्रास होतोय. हा जो व्हिडिओ आपण आता पाहिलात तो व्हिडिओ मी माझ्या लयभारी कोकण या चॅनलवरती 2च महिन्यापूर्वी अपलोड केला होता. त्याबरोबरच वेगवेगळ्या वर्तमानपत्रातून या रस्त्याच्या दुरावस्थेबद्दल बातम्या देखील प्रसिद्ध झाल्या होत्या. डिजिटल माध्यमातून देखील बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. आडिवरे वाडापेठ भागातील काही ग्रामस्थ, त्रस्त वाहन चालक, वाडापेठ ग्रामपंचायतीचे उपसरपंच सुनील रुमडे आदींनी ही गोष्ट आमच्या निदर्शनास आणून दिली होती आणि त्यानंतर प्रशासनाचं याकडे लक्ष वेधलं जावं, विशेषतः बांधकाम खात्याने या गोष्टीकडे पाहावं, यासाठी आरसा दाखवण्याचं काम आम्ही समाज माध्यम म्हणून करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याचे परिणाम काय झाले हे 2च महिन्यात आपल्याला बघायला मिळाले. आता नवरात्रोत्सव सुरू होतोय आणि नवरात्रोत्सवाच्या पूर्वीच या रस्त्याची डागडुजी करण्यात आली. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रभरातून भाविक श्री महाकालीच्या दर्शनासाठी येतील. त्यावेळी जर रस्त्याची ही दुरावस्था बघितली तर त्यांनी काय घेऊन जावं, कोकणाबद्दल किंवा आमच्या राजापूर तालुक्याबद्दल ते काय घेऊन जातील असा प्रश्न आम्ही समाज माध्यमातून उपस्थित केला होता. त्याची दखल सार्वजनिक बांधकाम खात्याने घेतली. स्थानिकांनी सुद्धा वेळोवेळी पाठपुरावा केला आणि त्यांच्या पाठपुराव्याला यश आलं.
नवरात्रोत्सव सुरू होण्याच्या आधीच आडिवरेतील हा रस्ता डांबरीकरण करून चकाचक करण्यात आला आहे. त्याबद्दल सार्वजनिक बांधकाम खात्याचे खूप खूप आभार. आडिवरे वाडापेठ भागातील सागरी महामार्गावरील रस्त्याची झालेली दुरावस्था व्हिडिओच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून, समाज माध्यमातून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला होता. आता झालेलं चांगलं काम मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.